रोज माझ्या अवतीभोवती असतात आणि त्यांच्या चेहऱ्यांवरची जी उत्सुकता आहे, काही भीती आहे, काही दडपण आहे, तर त्याविषयी मला आज तुमच्याशी बोलायचं आहे. तर एक तुमची मैत्रीण मला समजायचं आणि तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील तर त्या पण तुम्ही मला आनंदाने विचारू शकतात. मलाच काय, तुम्ही कोणालाही विचारलं तर आम्ही इथे सगळ्या तुमचं जे काही तुमचे प्रश्न असतील ते आम्ही नक्की सोडवू. तर आज ना मी तुम्हाला एक छान गोष्ट सांगणार आहे. माझ्या जशी तुम्ही आहेत ना तशीच एक गोड माझी बालमैत्रीण आहे. तिचं नाव आहे ना अवनी. इतकीच गोड आहे तुमच्यासारखीच आणि असे छान मोठे मोठे डोळे. आणि त्या दिवशी ना अवनी खूपच खुश होती. कारणही तसंच होतं ना, शाळेमध्ये तुम्हाला कसं ट्रिप म्हटली की खूप मजा वाटते ना, ट्रिपला जायचं आहे म्हणजे किती खुश असतात. तसं अवनी आज सकाळपासून खूपच खुश होती, कारण आज तिला बाईंनी सांगितलं शाळेत गेल्याबरोबर आपल्या महाबळेश्वरच्या ट्रिपचं नाव पक्क झालेलं आहे. आणि मग काय, सगळ्या वर्गामध्ये एकच जल्लोष आणि सगळ्या मैत्रिणींचे बेत सुरू झाले. मग काय घालत, आपण कोणते कपडे घालायचे, काय खायचं, काय न्यायचं, कुठे बसायचं, माझ्यासोबत कोण बसणार आहे, सगळी नुसती धम्माल. अगदी दिवसभर सगळे मनोरे रचत रचतच अवनी घरी आली. आणि घरी आली आणि आईला म्हटली, आई आई मला ट्रिपला जायचंय बरं. म्हणे आई म्हटली, हो का, कुठे जायचंय तुला ट्रिपला? अगं महाबळेश्वरला 2 दिवसांसाठी मला ट्रिपला जायचंय. 2 दिवसांसाठी? काही गरज नाही जायची. आणि ट्रिप बीप आता हे सगळं बंद कर, आता 13वं लागतंय तुला आणि आता हे सगळे तुझे उपद्व्याप आहे ना ते बंद कर. अगं पण आई का? अगं एक दिवसाचा प्रश्न असताना सकाळी जाऊन संध्याकाळी यायचं असेल ना, मी तुला खुशाल परवानगी दिली असती, पण 2 दिवसासाठी आणि तेही बाहेरगावी नाही जायचं. अगं पण का? प्लीज आई मला जाऊ दे ना गं. अवनीने खूप आईची अगदी विनवणी केली. आई म्हटली, अगं 2 दिवस कोण लक्ष ठेवणार आहे तुला तिथे, कोण कोण बघणार आहे? अगं आमच्या बाई आहेत ना, आमच्या बाईंनी सांगितलंय की मी सगळ्यांची काळजी घेईल, मी सगळ्यांकडे लक्ष देईल. अगं त्या एकट्या बाई आणि तुम्ही एवढ्या 30-40 मुली, त्या कोणाकोणाकडे बघणार आहे, कोणावर लक्ष ठेवणार आहे? अगं आई पण आता तू तर म्हटली ना की तू लहान नाही आहे, तू मोठी झाली आहे, मग काय गरज आहे माझ्यावर लक्ष ठेवायची? अगं आता तू जास्त माझ्या तोंडी रोंडी येऊ नको, गप्प बस. आणि बिचारा अवनीला असं वाटलं जोरजोरात ओरडायचं आणि हातपाय आपटायचे, जोरात तिला ओरडून सांगायचं. पण माहिती होतं आई ही गोष्ट करू देणार नाही, कारण आईने आधीच सांगितलंय की नाही असं करायचं नाही. मग ठीक आहे, बिचारी अवनीला असं वाटलं की आतापर्यंत कुठेही जायचं म्हटलं ना तर आई लगेच तयार व्हायची, ट्रिपला जायचंय, कुठे जायचंय, हो अगदी पैशांचा जरी प्रश्न आला ना तरी आई काय म्हणायची की नाही मुलांसाठी ना मी थोडंसं माझी जी गरज आहे ना ती कमी करेल, पण मुलांच्या हौशी मौज मी पूर्ण करणार आहे. मग आत्ताच आईला काय झालं, अशी का करते ही, आणि नेमकं हे आताच कसं काय उपटलंय? बरं ठीक आहे जाऊ दे म्हणे, आपण बाबांचे लाडके आहेत ना, तुम्ही मुली पण बाबांच्या लाडक्या आहेत ना, हां आईने जे नाही म्हटलं तर ते आपलं शेवटचं शस्त्र असतं, बाबांकडे जायचं. आणि मग ती बाबांची वाट बघत बसली आणि संध्याकाळी बाबा आले ऑफिसमधून. मग ती बोलली बाबांना, बाबा मला ट्रिपला जायचंय बरं. हो का, कुठे जायचंय तुला? पण तितक्यात स्वयंपाकघरातनं आई काहीतरी इंग्लिशमधून बाबांशी बोलली. आणि मग बाबा म्हटलं, हे बघ अवनी, जे काय असेल ना ते तुम्ही बाया बाया ठरवा म्हणे, पण महाबळेश्वरला काय आपल्याला नंतर पण जाता येईल, तेवढं काही विशेष नाही, नंतर बघू, तो विषय बंद. आणि मग आता अवनीलाही नवल वाटलं की असं काय हे, आणि हल्ली हे असंच व्हायचं. मग तिला प्रश्न पडला, हे काय लावलं यांनी गेल्या वर्षापासून, आतापर्यंत तर सगळं अगदी मनासारखं चालायचं. मग ती बोललीच आईला, अगं आई काय हे? बरं म्हणे, मी तुझं सगळं आता ऐकते की नाही, तू म्हणते तसं काय, तर म्हणे आता तुला 13वं संपलंय, आता जोरात ओरडायचं नाही, मोठ्याने बोलायचं नाही, धडधड चालायचं नाही, हसायचं नाही, आणि दादाचे मित्र येतात त्यांच्याबरोबर खेळायचं नाही, तसंच गॅलरीमध्ये उभं राहून मोठ्याने गाणं म्हणायचं नाही. अगं पण का? आणि खरंच आता ना हे हल्ली असंच व्हायचं तिला. काय व्हायचं ना की असं कधी कधी वाटायचं कोणाशीच बोलायचं नाही, दरवाजे खिडक्या बंद करायच्या, आपलं आपण बसायचं. नाही तर एखादा दिवस असा यायचा ना की जोरजोरात हसायचं, खूप जोरजोरात हसायचं. पण काय व्हायचं ना, तिला काय होतं हेच कळत नव्हतं. बरं नेमकं या गोष्टी सांगेल कोणाला? हा, आणि आतापर्यंत काय होतं ना, काही पण झालं, किती दुःख झालं, कोणी काहीही बोललं तरी एक शेवटचं जालीम औषध तिच्याकडे होतं, ते म्हणजे आईच्या कुशीमध्ये जाऊन बसायचं. तुम्ही पण तसंच करतात ना, कोणी काही बोललं, रागवलं म्हणजे आई आपली हक्काची असते, ती अगदी प्रेमाने जवळ घेते, सगळ्या आपल्या गोष्टी ऐकते. पण नेमकं काय झालं आता, आईच मला अशी करते, मी काय करायचं काय? आणि मैत्रिणींनो, हा जसा तुमचा प्रश्न आहे ना तसा हा सगळ्यांचाच प्रश्न आहे, अवनीचा पण आहे, सगळ्यांचाच आहे. बरं मग आता हा प्रश्न, बरं आई काय म्हणायची, अगं बाई काय आता 13वं संपलंय तुला, आणि काय सांगावं बाई, ती वेळ कधी येईल, काय येईल, कसं होईल, जाऊ दे बाई, हा नुसता जीवाला घोर आहे माझ्या. मग हा काय जीवाला घोर, जीवाला घोर काय लावलं हे? आता तुमच्या लक्षात आलं असेल, तो विषय म्हणजे मासिक पाळी. आणि आजीसुद्धा तशीच म्हणायची. पण मी मैत्रिणींनो एक सांगते तुम्हाला, जेव्हा 84-85ची गोष्ट असेल, म्हणजे सुदैवाने मी ज्या घरामध्ये लहानाची मोठी झाले, माझी आई पण शिकलेलीच होती, त्यावेळची 7वी पास होती, पण तरीसुद्धा माझ्या आईने म्हणजे माझ्या आजीने ज्या दिवशी मला असं झालं, ऋतुप्राप्ती झाली, त्या दिवशी तिने सांगितलं, हे बघ आज माझ्या नातीसाठी गोड कर बरं, शिरा कर बरं. आणि तिने मला खरंच शिरा करून मला खाऊ घातला. आणि अजूनही आपल्या देशामध्ये कर्नाटकासारखा भाग आहे की जिथे ज्या दिवशी ऋतुप्राप्ती होती ना त्या दिवशी मुलींना मखरामध्ये बसवतात, आणि जसं आपल्याकडे लग्नाचा कार्यक्रम असतो ना तसं सुंदर सुंदर कपडे घालून बाया येतात, गाणी म्हणतात आणि तिला तीळ आणि गुळापासून बनवलेले लाडू खाऊ घालतात. मग हा जर इतका आनंदाचा सोहळा आहे, सृजनशीलतेचा सोहळा आहे, मग सांगा बरं त्यामध्ये काही लाजिरवाण्यासारखं आहे का? नाही. आणि एक जशी आपली शारीरिक क्रिया आहे, जसं आपण श्वास घेतो, आपण मलमूत्र विसर्जन करतो, तसंच आपल्या शरीरामधलं एक विसर्जन आहे. आणि आता जर डॉक्टर मॅडमने तर याविषयी तुम्हाला सगळं सांगितलेच आहे, त्यामुळे आपल्याला त्याविषयी काही जास्त बोलायचं नाही, तुम्हाला ते माहिती पण आहे. पण आता मग असा प्रश्न येतो, हे सगळं जर चांगलं आहे तर मग हे लोक मग असं का बोलतात, असं करायचं नाही, तसं करायचं नाही? तर मैत्रिणींनो, बऱ्याच आपल्या घरामध्ये अजून पण आई म्हणते बोलू नको, भाऊ आहे बोलू नको, वडील आहे, पण यामध्ये लाजण्यासारखं काहीच नाही. मला एक सांगा, आता मी बऱ्याचदा बघते की जनरल स्टोअरमध्ये, आमचं पण एक मेडिकल स्टोअर आहे, तर तिथे बऱ्याचदा बाया येतात ना, तर त्यासुद्धा जर सॅनिटरी नॅपकिन मागायचे असेल ना तर अगदी इकडे तिकडे बघतात आणि पटकन घेतात, पर्समध्ये कसं तरी कोंबतात. पण मला सांगा, त्यात लाजण्यासारखं आहे का काही?
जसं आपण हगीज आहे, डायपर आहे, आपण जाऊन घेतो की नाही मेडिकलमधून? मग का सॅनिटरी नॅपकिन घेताना का लाजायचं? तर अजिबात लाजायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, आता मी बघते की जेव्हा तुमच्या शरीरामध्ये बदल होतात तर छातीचा भाग वाढतो थोडासा, त्यानंतर कमरेचा भागसुद्धा गोलाकार होऊ लागतो. मग बऱ्याच मुली काय करतात, असे गुडघे आपले, सॉरी, आपले खांदे आहेत ना, असे करून घेतात.